नमस्कार मंडळी, मी Pravin Pawar. आज तुम्हाला दैनंदिन जीवनातील वापरले जाणारे पाच असे सेंटेन्स देणारे जे इंग्लिशमध्ये नेहमी वापरले जातात. तर चला बघूया पहिले ते पाच वाक्य कोणते कोणते की जे तुम्ही दररोज त्याचे सराव करू शकतात आणि इंग्लिशमध्ये इम्प्रुव्हमेंट करू शकता. तर चला बघूया पहिलं वाक्य. पहिलं वाक्य आहे today is going to be a great day. कोणतं वाक्य आहे की today is going to be a great day. आजचा दिवस छान जाणार आहे. म्हणजे काय की आपण सकाळी उठल्यानंतर स्वतःला जर म्हटलं की आज माझा दिवस छान जाणार आहे, तर आपण इंग्लिशमध्ये म्हणू शकतो today is going to be a great day. दुसरं वाक्य आहे I feel confident about my progress. I feel confident about my progress. मला माझ्या प्रगतीबद्दल आत्मविश्वास वाटतो. म्हणजे काय की आपण केलेलं काम त्याच्यात आपली प्रगती होते आणि त्याचा आपल्याला आत्मविश्वास वाढतो, त्याच्यामुळे आपला आत्मविश्वास वाढतो. तर इंग्लिशमध्ये हे वाक्य आपण कसं म्हणणार की I feel confident about my progress. तिसरं वाक्य बघूया आपण. तिसरं वाक्य आहे could you please help me. Could you please help me. कृपया तुम्ही मला मदत करू शकाल का. जर आपल्याला कोणाकडून मदत मागायची असेल आणि हे वाक्य आपल्याला इंग्लिशमध्ये जर सांगायचं असेल तर आपण कसं म्हणू शकतो, could you please help me. त्याच्यानंतरचं वाक्य आहे, फोर्थ वाक्य आहे it's a lovely weather today isn't it. It's lovely weather today isn't it. आजचं हवामान आजचं हवामान खूप छान आहे नाही का. म्हणजे आपल्याला सकाळी जर उठलं आणि सकाळी उठल्यानंतर आपल्याला बाहेर फिरायला गेल्यानंतर आपल्याला असं वाटतं की आजचं वातावरण खूप छान आहे, त्यावेळेस आपण इंग्लिशमध्ये म्हणू शकतो की today it's lovely weather today isn't it. पाचवं वाक्य आहे, फिफ्थ वाक्य आहे बघा, let's get ready for the day. म्हणजे आपण उठल्यानंतर आज आपल्याला कामासाठी कुठेतरी जायचं असतं, त्याच्या अगोदर आपल्याला तयारी करायची असते, त्यावेळेस आपण कोणाला तरी म्हणतो की चला आजच्या दिवसाची तयारी करूया. मग त्याला इंग्लिशमध्ये काय म्हणतो आपण बघा की let's get ready for the day. चला दिवसासाठी तयार होऊया.